नमस्कार, गुड मॉर्निंग. मी सुहास फडणीस. मी काय करतो तुम्हाला माहित आहे, तुम्हाला तुमची जागा दाखवतो हवी असते. आज मित्रांनो मी आलेलो या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये, कात्रज पासून जवळ, भारती विद्यापीठच्या अगदी अपोजिट, बिबेवाडीपासून वॉकिंग डिस्टन्स असा हा थ्री बी एच के फ्लॅट, बाराशे ऐंशी कार्पेट, तीन बाल्कनी. चला बघूया एकदा, बघून घेऊया. आपण आता हॉलमध्ये उभे आहोत. मोठाच्या मोठा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला फिरून दाखवतो. हे आपलं मेन डोअर आहे, हा हॉल आहे मोठाच्या मोठा. सायझेस तुम्हाला ऍक्च्युअल बघायला मिळतील. इथे सुंदर बाल्कनी आहेच, टेरेस म्हणू शकतो आपल्याला. इकडे आपण छोटंसं डायनिंग सुद्धा करू शकतो. किचन आहे डेडिकेटेड, छोटं किचन विथ चौथी बाल्कनी असं म्हणून गेलं. ही ड्राय बाल्कनी आहे, ती पण मोठी आहे. फ्री इकडे वॉशिंग मशीनसाठी पॉइंट दिलेला आहे. क्लोज बाल्कनी आहे. तुम्ही इकडे छान किचनचा ओटा आहे, सिंगल आहे. इकडे तुम्ही किचन ट्रॉलीज, इकडे पण भरपूर जागा दिलेली आहे. इकडे फ्रीज ठेवू शकता, बाकी कपाट तुम्ही इकडे करू शकता. असं हे किचन आहे. आता आपण बघणार आहोत तीन बेडरूम. त्याच्या अगोदर हे आहे कॉमन टॉयलेट. तुम्ही बघू शकता मोठ्या मोठं इंडियन टॉयलेट इकडे दिलेलं आहे. हा <clears throat> आपल्यासाठी हे दिलेलं आहे. त्यानंतर हे छोटंसं किड बेडरूम, किड्स बेडरूम सुद्धा छान आहे. प्रकाश बघा, तुम्ही बघू शकता, प्रकाश खूप छान आहे आणि इकडून व्ह्यू तुम्हाला पूर्ण पुढचा व्ह्यू दिसणार आहे. सो नारळाची झाडं सुंदर दिसत आहेत, तळजाईची टेकडी इकडे दिसते. सो हे आहे पहिलं बेडरूम. हे सेकंड बेडरूम आहे. इकडे छान एरिया दिला आहे, तुम्ही वॉर्डरोब बनवू शकता आणि इकडे सुद्धा प्रकाश खूप आहे, छान आहे. इकडे तुम्हाला सगळ्या प्रोजेक्ट दिसत आहेत, हातोहात विकले गेलेले प्रोजेक्ट आहेत. असा हा प्रोजेक्ट आहे की तुम्हाला चांगल्या लोकेशनला, हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर टेरेस आहे इकडे. ओपन ओपन टू स्काय नाही आहे तरी पण पावसाचा त्रास होणार नाही आणि तुम्हाला छान व्ह्यू इकडे मिळणार आहे. असा टेरेस, अजून एक टेरेस आपल्याला त्या बेडरूमला आहे. हे झालं सेकंड बेडरूम. तिसरं बेडरूम आपण पाहू शकतो. हे आहे तिसरं बेडरूम, याला वॉशरूम आहे. इकडे सुद्धा टेरेस आहे. सो असे तीन टेरेस, एक ड्राय बाल्कनी, बाराशे ऐंशी स्क्वेअर फूटचा मोठा थ्री बी एच के तुम्ही बघतायत का?
फ्लॅट फार कमी शिल्लक आहेत. लोकेशन सुंदर आहे, ओ सी रिसिव्ड आहे, सगळ्या गोष्टी अं, मी म्हणेन की तयार आहेत. प्लग अँड प्ले, तुम्हाला यायचं आहे, ॲग्रीमेंट करायचं आहे आणि राहायला सुरुवात करायची. इतका सोपा प्रोसिजर आहे. तर तुम्ही या एरियामध्ये फ्लॅट बघताय का? बघत असाल आणि तुमचं बजेट साधारणतः अ, एक कोटी तीस लाखापर्यंत आहे का? ते असेल तर लगेच कॉल करा. आहेत खूप चॉईसेस, सत्तर ऐंशी चॉईसेस आहेत, त्यामधून तुम्हाला चॉईस मिळू शकेल. सगळे रेडीमेड फ्लॅट्स आहेत. लवकर या, लवकर बुक करा.